गरीब नवाज नगर येथे घरफोडी, सोन्याच्या दागिन्यांसह रोकड लंपास. शहरातील शंभर फुटी रस्त्यावरील गरीब नवाज नगर येथील बंद घराचा फायदा घेत पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी घराचा कडीकोंडा तोडून पाच तोळे सोन्याच्या दागिन्यासह सव्वा लाख रुपयांची रोकड चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन श्वान पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करत श्वानाने देखील घटनास्थळापासून काही अंतरापर्यंत माग काढला आहे. घरात लोकवस्तीत चोरीचे घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. याप्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. नाशिक येथील पेप्सी कंपनीत मॅनेजर असलेल्या शेख अशफाक शेख नईम यांच्या मालकीच्या घरात पहाटेच्या सुमारास चोरीची घटना घडली आहे. शेख हे लग्नानिमित्त बाहेरगावी गेले असता चोरीची घटना घडली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शेख अशफाक शेख नहीं, ठीक है. मैं धुलिया का रहने वाला हूँ और यहाँ पे होटल चालीस रोड पे होटल बुशरा है, उसी के पास मेरा घर है, ठीक है. हम लोग तीन दिन के लिए बाहर गए थे, शनिवार के दिन गए थे हम लोग. जब अभी घर वापस आए अभी सोमवार के दिन सवा सवा दो बजे जब आके घर खोले हमने, तो खोल खुलने के बाद चीज़ पता चला कि हमारा घर फूटा, ठीक है. तो आने के बाद चीज़ें पता चली है, नियर अबाउट सवा लाख रुपए कैश गया है और चार से पाँच तोला सोना गया है.
और कुछ?
बस नहीं है, बाकी तो देखते हैं अभी क्या है क्या नहीं.